आपण पाहताय महाधुरळा.
नमस्कार, महाधुरळा यूट्यूब चॅनलमध्ये मी Gurubal Mali आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतोय. 9 फेब्रुवारी महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आणि माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा वाढदिवस. या वाढदिवसाच्या निमित्तानं एकनाथ शिंदे यांच्या राजकीय कारकिर्दीवर चर्चा करत असताना एक सर्वसामान्य रिक्षाचालक थेट मुख्यमंत्री कसा झाला, त्यामागचं नेमकं गमक काय, कारण काय, याबाबत आपण आज माहिती जाणून घेऊया. कारण एकनाथ शिंदे यांचं मूळ गाव सातारा जिल्ह्यातलं दरे, पण मुंबईत वास्तव्याला आल्यानंतर त्यांनी ज्या पद्धतीनं एकूणच राजकारणात प्रवेश केल्यानंतर जी चमकदार कामगिरी केली, जी झेप घेतली, ती अतिशय कौतुकास्पद आहे. 1997ला शिवसेना शाखा प्रमुख झाल्यानंतर किंवा 2022ला ते थेट मुख्यमंत्री झाले. खरं तर एक सर्वसामान्य रिक्षाचालक, पोट भरण्यासाठी रिक्षा व्यवसाय करणारा हा तेव्हाचा कार्यकर्ता शिवसेनेचा नंतर थेट महाराष्ट्राचा मुख्यमंत्री झाला. यामागं गमक आहे निश्चितपणे त्यांचं धाडस, त्यांचं आक्रमकपणा, काम करण्याची वृत्ती, लोक सांभाळण्याची वृत्ती किंवा लोकांना मदत करण्याचे त्यांचा एकूण स्वभाव, झपाटून काम करणारा नेता आणि संधी आल्यानंतर त्याचं सोनं करणारा, आव्हान पेलणारा हा नेता. 1997ला शिवसेनेत प्रवेश केल्यानंतर आनंद दिघे यांच्या ते संपर्कात आले. आनंद दिघे यांच्या अतिशय जवळचे कार्यकर्ते म्हणून त्यांचं नाव चर्चेत आलं. त्यानंतर त्यांना दिघे यांनी शाखा प्रमुख केलं. शाखा प्रमुख नंतर त्यांना महानगरपालिकेत संधी दिली आणि ते नगरसेवक झाले, सभागृह नेते झाले. सभागृह नेते झाल्यानंतर त्यांनी तिथं जी कामाची छाप पाडली तेथूनच त्यांना विधानसभेचं तिकीट मिळालं. पहिल्याच निवडणुकीत ते विजयी झाले. त्यानंतर सलग 5 वेळा एकनाथ शिंदे आमदार झाले. कधी शिवसेनेच्या स्वबळावर, कधी भाजप आणि शिवसेनेच्या सोबत. जे 5 वेळा आमदार होत असताना अनेकदा ते अनेक खात्याचे मंत्री झाले. सार्वजनिक बांधकाम खाता असू दे, नगर विकास खाता असू दे, काही वेळ आरोग्यमंत्री असू दे, अशी महत्वाची खाती त्यांच्याकडे आली आणि प्रत्येक खात्याला त्यांनी न्याय दिला, कामं केली. कामाची जंत्री जी यादी आहे ती मोठी आहे. नेमकं काय काम केलं हे सगळा महाराष्ट्र जाणतोय, कारण 2022ला त्यांनी जे धाडस केलं, जो महाराष्ट्रात राजकीय भूकंप झाला, त्या भूकंपाचे जे काय भूकंपाचा केंद्रबिंदू होता तो एकनाथ शिंदे होता. त्यामुळे एकनाथ शिंदे यांनी शिवसेनेला सोडत असताना 40 आमदार सोबत घेऊन भाजपसोबत नवीन समीकरणं जुळवली आणि ते महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले. गद्दार म्हणून 2.5 वर्षे त्यांच्यावर शिक्का निश्चितपणे होता, पण गद्दारीचा शिक्कापासून महाराष्ट्राचा लाडका मुख्यमंत्री, लाडका भाऊ अशी जी काय त्यांनी प्रतिमा निर्माण केली ते त्यांच्या स्वभावाच्या कामाच्या जोरावरच. शेतीवर प्रेम करणारा हा नेता बेधडक बोलण्यातही तेवढाच परिचित आहे, कारण 20व्या वर्षी राजकारणात प्रवेश केल्यानंतर आज त्यांनी ज्या पद्धतीनं राजकारणात आपलं नाव कमवलं आहे ते बघता त्यांचा आक्रमक स्वभाव हा शिवसेनेला साजेसाच होता हे आपल्याला लक्षात येईल. सीमा प्रश्नात 40 वर्ष तुरुंगात त्यांनी काढले. म्हणजे प्रत्येक आंदोलन असू दे किंवा काम असू दे, विरोधी पक्ष नेता म्हणूनही त्यांचं काम अतिशय चांगलं आहे, तसं सत्ताधारी पक्षात जेव्हा ते मंत्री म्हणून त्यांनी काम केलं तेही चांगलं आहे. आज ते उपमुख्यमंत्री आहेत. हे सगळं करत असताना एक सर्वसामान्य नेता कार्यकर्ता ज्या मुख्यमंत्री झाला याचा आनंद अधिक आहे. लाडकी बहीण योजना त्यांनी ज्या पद्धतीनं राबवली, त्यांचा चेहरा हा खरं तर विधानसभा निवडणुकीत त्यांचा चेहरा समोर डोळ्यासमोर ठेवून निवडणुका घेण्यात आल्या आणि त्याला यशही दणदणीत आलं. या यशावर स्वार होत भाजपनं आपला मुख्यमंत्री नेमला. त्यानंतर उपमुख्यमंत्रीपद एकनाथ शिंदे यांच्याकडे आलं. सगळ्या पक्षांच्या नेत्यांना कार्यकर्त्यांना सोबत घेऊन काम करणारा नेता म्हणून एकनाथ शिंदे यांची आज ही ओळख आहे. <clears throat> 2000 साली त्यांच्यावर मोठा आघात झाला. राजकीय संन्यास घेण्याच्या पावित्र्यात असलेल्या या नेत्याला आनंद दिघे यांनी सावरलं आणि ते पुन्हा राजकारणात सक्रिय झाले आणि थेट मुख्यमंत्री झाले. कारण दोन मुलं डोळ्यासमोर गमावण्याचा हा मोठा आघात त्यांनी तो पचवला. खरं तर अतिशय ही हृदयद्रावक घटना, काळजाला पीळ घालणारी घटना, पण त्यातनं ते सावरले आणि महाराष्ट्राला 20 वर्षानंतर मुख्यमंत्री मिळाला. आज त्यांच्या कामाचा धडाका आपण पाहतोय. त्यांचा वाढदिवस 9 तारखेला आहे. त्यांना शुभेच्छा देत असताना आणखी काही राजकीय घडामोडी निश्चितपणे या पुढील काळात होणार आहेत. या घडामोडीत त्यांना आणखी मोठं कुठलं पद मिळेल का, याबाबत ही चर्चा आता उलटसुलट चर्चा सुरू झालेली आहे. त्यामुळं आता एक सर्वसामान्य रिक्षाचालक केवळ स्वतःच्या आक्रमकतेवर, कामाच्या पद्धतीवर, लोक संपर्क वाढवण्यावर आणि धाडसी निर्णय घेण्यावर महाराष्ट्राचा मुख्यमंत्री झाला हे आपण नक्की म्हणू शकतो. त्यामुळे एक शाखा प्रमुख ते मुख्यमंत्री, रिक्षाचालक ते मुख्यमंत्री असा जो काय थक्क करणारा त्यांचा प्रवास आहे तो निश्चितच कौतुकास्पद आहे असं म्हणायला काहीच हरकत नाही. धन्यवाद.